लिव्हर खराब होण्याची 13 लक्षणे. डोळे व त्वचा पिवळी दिसू लागते. रक्तातील बिलीरुबिन वाढल्याने असं होतं. वजन अचानक वाढतं किंवा कमी होतं. तळहात प्रमाणापेक्षा जास्त लाल होतात. लिव्हरमध्ये फॅटी सेल्स वाढल्यानं असं होतं. पुरेशी झोप घेतल्यानंतर देखील शरीर थकल्यासारखं जाणवतं. काम न करताही थकवा जाणवतो. त्वचेला खाज सुटते. लघवीचा रंग बदलतो. काळा चहा किंवा कोका कोलाप्रमाणे लघवी होते. तळपाय, घोटे व पायांना सूज येते. या ठिकाणी द्रव जमा होतो. फिक्कट किंवा मातकट म्हणजे मातीच्या रंगाचं शौच होतं. थोडंफार लागलं तरी मोठी जखम होते. रक्त गोठण्याची क्रिया मंदावते. रक्त लवकर गोठत नाही. अन्नावरची वासना उडते. काहीही खावंसं वाटत नाही. उजव्या बाजूचं पोट दुखू लागतं. उलटी व मळमळ होऊ लागते. मनाची एकाग्रता साध्य होत नाही. लिव्हर खराब होऊ नये म्हणून काय करावं? भरपूर पाणी प्या. त्यामुळे शरीरातील विषारी घटक शरीराबाहेर टाकले जातात. मद्यपान म्हणजेच दारू, अल्कोहोल पिणं टाळा. धूम्रपान म्हणजे बीडी सिगारेट ओढणं सोडा. नियमित व्यायाम करा. Junk food, fast food, cold drinks यांचं सेवन करू नका. सकस व पौष्टिक आहार घ्या. झोपेच्या वेळा पाळा. जागरण करू नका. साखर, सफेद तांदूळ, समुद्री मीठ म्हणजेच रोजच्या वापरातलं मीठ, मैदा, बेकरीचे पदार्थ यांचं सेवन केल्याने लिव्हर खराब होण्याचा धोका वाढतो. वजन नियंत्रणात राहील याची काळजी घ्या. लिव्हर म्हणजेच यकृत पोटाच्या वरच्या बाजूला बरगड्यांच्या आत असतं.
लिव्हर रक्तातील विषारी घटक बाजूला काढतं. अन्न पचनासाठी पित्त तयार करतं. ग्लायकोजनचा साठा करणं आणि प्रोटीन सिंथेसिसमध्ये लिव्हर महत्त्वाची भूमिका बजावतं. म्हणूनच आपल्या लिव्हरची काळजी घ्या. मित्रमैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या. असेच व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी आपल्या ओनली मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन नक्की दाबा. ओम नमो नारायणा.